परवा माझी चिमुकली यज्ञ बाळा, अरे काय गुन्हा तिचा? अरे तिला स्त्री म्हणून पुरुष मधून कुठलाही भेद नाही ना, वर्ण भेद ना संज्ञा भेद ना काही नाही. चिमुकली 3 वर्षाची चिमुकली आणि त्या चिमुकलीवर 3 वर्षाच्या चिमुकलीवर त्या नराधमाने अत्याचार केला, अधोनतिक अत्याचार केला. महाराज त्याला काय करायचं? तुम्ही सगळे सांगता फाशावर देऊ, फाशावर देऊ, पण तुम्ही याच्या पुढे जाऊन सांगतो, अरे फासावर दिल्यानंतर त्याचा एका मिनिटात जीव जाईल, नको. महाराज त्याला त्या भर चौकात आणा. त्याला राजांच्या काळामध्ये जो दंड होता त्याला काय म्हणायचे महाराज? हा, बोलत जावा, बोलत जावा. चौरंगा, त्याचा चौरंगा करा. आणि चौरंगा केल्यानंतर अरे ज्या हाताने त्या यज्ञ बाळावर त्याने हात दुष्कर्म केले ना, ते हात तोडा. ज्या पायाने त्या मुलीकडे गेला ना, ते पाय तोडा. अरे ज्या डोळ्याने त्या मुलीला त्यानं वाईट नजरेनं बघितलं ना, ते डोळे कलम करा त्याचे. या शासनाला माझी एकच विनंती आहे महाराज, आज आपल्या उंबरठ्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. अरे मुलगी तुम्हाला आहे, मुलगी मलाही आहे. माझी चिमुकली 4 वर्षाची 3 वर्षाची मुलगी आहे. आज हे हरामखोर उंबरठ्या येऊन पोचले, अरे उद्या आपल्या घरात येतील, म्हणून सरकारला जाब विचारायलाच पाहिजे आपण. आणि त्या यज्ञ बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. महाराज या ठिकाणी पांडुरंग परमात्मा माझ्या कीर्तनाच्या माध्यमातून सगळं काय असेल त्या यज्ञ बाळाच्या आत्माला शांती लाभू दे एवढीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि महाराज त्या सरकारला चांगली सद्बुद्धी येऊन त्या हरामखोराला लवकरात लवकर त्याची शिक्षा मिळावी असंच मी या कीर्तनाच्या माध्यमातून जाहीर त्याला आव्हान, सरकारला आव्हान करतो.